नमस्कार मंडळी, Annapurna चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण बनवूया ओल्या नारळाची बर्फी. ओल्या नारळाची बर्फी बनवण्यासाठी कोणकोणतं साहित्य लागते हे बघूया. इथे आपण ओलं नारळ घेतलेले आहे किसून आणि इथे घेतलेले साखर आणि इथे घेतलेले आपण पिस्ता. पिस्ता आपण गार्निशिंगसाठी घेतलेले आहे, ऑप्शनल आहे. चला तर इथे आपण एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये आपण टाकूया थोडंसं तूप. हे बघा, तूप आपलं थोडं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण टाकूया ओलं नारळ. ओलं नारळ आपण एक वाटी घेतलेले, त्यामुळं आपण अर्धी वाटी साखर घेतलेली. चला तर आता आपण मस्त असं परतून घेऊया. हे बघा, गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आणि हलक्या हलक्या हातानं मस्त असं परतून घ्यायचं. 4 ते 5 मिनिटं आपण परतून घेऊया. हे बघा, आपलं खोबरं मस्त असं परतून घेतलेलं आहे. चला तर आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. हे बघा, सर्व खोबरा किस आपण काढून घेतलेले आहे. त्याच वाटीमध्ये, त्याच कढईमध्ये आपण टाकूया साखर आणि थोडंसं पाणी. हे सुद्धा असं मिक्स करून घेऊया. हे बघा, आपली साखर विरघळलेली आहे, त्यामध्ये आपण टाकूया खोबरा किस आणि हे सुद्धा असं मस्त असं परतून घेऊया. हे बघा, आपण त्याच्यामध्ये टाकूया थोडंसं तूप आणि हे सुद्धा असं मिक्स करून घेऊया. हे बघा, इथे आपण एक ट्रे घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण टाकूया थोडंसं तूप आणि हे सुद्धा असं लावून घेऊया. हे बघा, एकदम परफेक्ट झालेलं आहे. चला तर आता आपण ट्रेमध्ये काढून घेऊया. हे बघा, पिस्त्याचे काप आपण त्याच्यावरती असे गार्निशिंग करून घेऊया आणि याला आता आपण सेट व्हायला ठेवूया 4 ते 5 तास रूम टेम्परेचरवरती. चला तर मग आता आपण 5 ते 6 तासानंतर भेटूया. हे बघा, 5 तासानंतर आपली वडी किती सुंदर अशी तयार झालेली आहे.
चला तर आता आपण तिला एका डिशमध्ये सर्व करूया. हे बघा, एकदम परफेक्ट अशा आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. चला तर तुम्ही सुद्धा एकदा नक्की करून बघा. हे बघा किती सॉफ्ट आणि किती सुंदर अशा आपल्या नारळाच्या वड्या तयार झालेल्या आहेत. चला तर मग बाय.